नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News. श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांनी जोडले आमदाराला हात. श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी परतीचा प्रवास हा करमाळा तालुक्यातील निंभोरे ते कोंडज या रस्त्यावरून होत असतो, परंतु हा रस्ता अत्यंत खराब झालेला असून या रस्त्याने वारकऱ्यांना चालता देखील आले नाही व रथांच्या बैलांना देखील चालता आले नाही. रस्ता हा खडखडीचा असल्यामुळे बैलांच्या नखांना देखील दुखापत झाली आहे. त्यामुळे पालखीच्या पंचांनी स्थानिक पुढाऱ्यांवरती घनघात करत विनंती देखील केली आहे, जर आमच्यासाठी आपण चांगला रस्ता उपलब्ध केला नाही तर यापुढे आम्ही पालखी या गावात आणणार नाही. त्यातील एका वारकऱ्याचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया.
तुमचे पालकमंत्री, आमदारांना सांगा हा रस्ता बनवा, अन्यथा आम्ही इकडून तुमच्या मार्गाने येणार नाही. ही कळकळीची विनंती असेल पुढच्या वर्षीची. ते बैलांची परिस्थिती बा कशी आजची. आम्ही दोन वर्ष झाले सलग बैल आणतोय, हा तिसरा वर्ष आमचा मित्र बैल आणू राहिलाय. आणि एकदम म्हणजे तुम्हाला जर निव हे साऱ्या विश्वाचे गुरु निवृत्ती दादा त्यांच्या पालखीचा मार्ग जर असा असेल तर पुढच्या वर्षी निवृत्तीनाथ संस्थान इकडून बैल आणणार नाही. हा.